शरीराच्या प्रत्येक अवयवावर काम करणारे हे लाडू. आणि हे लाडू ना या अगोदर सुद्धा आहे ना मी बनवले होते, पण ते संपले आणि त्याच्यामुळे ना मला परत हे लाडू बनवावे लागले. पण पहिली पद्धत जी होती ना ती माझ्या आजीची होती आणि ही जी पद्धत आहे ना ती आमच्या शेजारच्या आजींची आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर झालं असं, शेजारी बस बसलेल्या आजी जेव्हा मला म्हटल्या की आजकालच्या मुलींचं सारखंच काही नाही काही दुखत असतं आणि आमच्या वेळेला बाबा असं नव्हतं, आम्ही खाऊन पिऊन तरी होतो. तर मी तर त्यांना सांगितलं की आम्ही सुद्धा खाऊन पिऊन असतो, पण म्हटलं तुमचं खाणं काय आणि आमचं खाणं काय, तुमच्या आणि आमच्या खाण्यामध्ये खूप जमीन आसमानमधला फरक आहे. आम्ही ज्या पद्धतीने खायचो ना त्या पद्धतीने तुम्ही काय खाल, तर त्याच पद्धतीनं हे लाडू बनवलेत आणि त्या आजींची खरं तर ही पद्धत आहे. तर इथं ना मेथी आणि हळवी दोन्हीचं कॉम्बिनेशन असलेले हे लाडू आहेत. मेथीचं का तर बघा गॅसवरती आहे ना कढई ठेवून आहे ना फक्त एक चमचा तूप घातले आणि चांगली चटचट उडेपर्यंत आहे ना आपल्याला ही हळवी भाजून घ्यायची आहे. बरं, हे तर हळवी किती मी घेतलेली आहे तर शंभर ग्रॅम ही हळवी घेतलेली आहे. जे जे मी साहित्य वापरलेलं आहे ना अगदी अंदाजे वापरले, कुठलंही साहित्य बघा मोजून मापून घेतलेले नाहीये. तर इथं शंभर ग्रॅम ही हळवी आहे आणि हळवी भाजल्यानंतर पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये, दुधामध्ये शक्यतो भिजत घालू नका, पाण्यामध्ये भिजत घातलेली कधीही चांगली. आणि छान बुडेपर्यंत ही हळवी हळवीमध्ये पाणी घालून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये तूप वगैरे न टाकताय ना इथं मी पन्नास ग्रॅम मेथीचे दाणे घेतलेले आहेत आणि हे मेथीचे दाणे सुद्धा आहेत ना छान अगदी चटचट उडेपर्यंत भाजून घ्यायचेत, अगदी करपू देऊ नका. करपून जर मेथी काढली ना तर ती थोडीशी कडवटसर लागू शकते. आणि तसंही बघा मेथी कशी भाजा किंवा नका भाजू, मेथी कडवटच असते. तर इथं ना बघा अर्धी वाटी मी तूप घेतलेले, तर माझ्याकडे हे घरचंच आमचं हे तूप आहे, तेच तूप घेतलेले. आता इथं बघा एका साईडला आहे ना हळवी भिजत घातलेली आहे आणि इथं मी आहे ना मेथीचे दाणे मिक्सरमध्ये घालून आहे ना अगदी बारीक सर असं वाटून घ्यायचे. तर बघा फक्त मेथी भाजेपर्यंत आहे ना जी हळवी भिजत घातली होती ना ती सुद्धा छान अशी जेलसारखी झालेली आहे. आणि ही हळवी जी आहे ना ती चांगली दोन तीन तास आहे ना भिजून द्यायची. आता मिक्सरमधून बघा मी मेथीचे दाणे जे भाजले होते ना ते सुद्धा आहे ना अगदी बारीकसर असे वाटून घेतलेले आहेत आणि छान बारीकसर पावडर झाल्यानंतर आहे ना यामध्ये कडकडीत तेलाचं सॉरी तुपाचं मोहन घालायचं. अशी तुपामध्ये आहे ना मेथीचे दाणे भिजत घातले ना तर त्याचा खमंगपणा लाडवामध्ये खूप जास्त उतरतो. तर मला माझ्या शेजारच्या आजी सांगायच्या सांगतात म्हणजे की आम्ही आहे ना तुपामध्ये खारका भिजत घालून खाल्लेले आहेत. तुम्ही कधी खाल्ल्यात का हो? बरं, आमच्या पिढीने कधी खाल्ले नाही आहेत, त्याच्यामुळे याची चव काय मला माहिती नाही आहे. जर खाल्ले असतील ना मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर ही हळवी आणि मेथीचे दाणे आपल्याला छान असे भिजत ठेवायचे. तर ही हळवी जी आहे ना ती दोन ते तीन तासासाठी मी अजून चांगली भिजवून देणार आहे. त्याच्यासाठी आहे ना त्याच्यामध्ये परत मी पाणी घालून घेणार आहे आणि तुपामधली जी मेथीचे दाणे आहेत ना ते चांगले एक दिवसासाठी सुद्धा तुम्ही मुरवून घेऊ शकता, पण माझ्याकडे काही इतका वेळ नव्हता. मी आहे ना पाच ते सहा तासासाठी आहे ना ही अशीच भिजत ठेवलेली. आणि जितकी बघा तुम आता माझ्याकडून थोडंसं तूप कमी पडलंय, पण जितकं तूप घालाल ना मेथीमध्ये तितकेच आहे ना मेथीच्या लाडवांना आहे ना खमंगपणा येतो. आता हे ना एका साईडला मुरतंय तोपर्यंत एक तयारी करून घेऊया. तर इथं मी चॉपिंग बोर्डवरती आहे ना मी अर्धी वाटी बदाम घेतलेले आहेत आणि थोडेसे आहेत ना अर्धा चमचा पिस्ता घेतलेला आहे. तुमच्याकडे जे कुठले ड्रायफ्रूट्स असतील ना ते सुद्धा तुम्ही घालू शकता, पण पिस्ता आणि बदाम गरम आहे म्हणून मी घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही आहे ना काजूसुद्धा वापरू शकता. तर इथं आहे ना हे दोन्हीसुद्धा आहे ना अगदी रफली असं चॉप करून घ्यायचंय. मिक्सरमधून बारीकसर अशी पावडर करू नका, तर दाताखाली आल्यानंतर ते अजिबात लागत नाही चांगलं खायला. तर इथं बघा गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे मी आणि पॅनमध्ये ना अर्धी वाटी मी हे भाजलेलं सुकं खोबरं आहे. मी काय करते ना जेव्हा मी केव्हा खोबरं घेऊन येते तर थोडंसं अर्धवट असं भाजून ठेवते, जेणेकरून त्यातून आहे ना खवट असा वास येत नाही आणि खोबरं जे आहे ना ते छान असं टिकलं जातं. आणि पुढची जी प्रोसेस असते ना ती सुद्धा अगदी पटपट होऊन जाते. तर इथं हे सुकं खोबरं जे होतं ना किसलेलं, तर हे ना हलकासा रंग चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचंय. आणि खरं तर आहे ना सुकं खोबरंच घाला या लाडवामध्ये, वल्ला खोबऱ्याचा अजिबात वापर करू नका, नाहीतर लाडू जे आहेत ना ते थोडेसे खवट खवट लागतात. तर खोबरं चांगलं भाजून झालं की यामध्ये ना अर्धी बाऊल म्हणजे एक माझ्याकडं मोठा मेजरिंग कप आहे माझा, त्या कपामध्ये मोजून हे शेंगदाणे ते सुद्धा आहे ना छान असे खमंग खरपूस भाजून घ्यायचे, याची सालं वगैरे काढायचं टेन्शन घ्यायचं नाही. आता त्याच पॅनमध्ये ना मी मखाणा घातलेला आहे. तर मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे कुठलंही मी साहित्य ना मोजून मापून वगैरे अजिबात घेतले नाही, अगदी अंदाजे हे लाडू बनवलेत. पण खरं सांगते लाडू खरंच खूप छान झाले आणि ज्या आजीनी मला ही रेसिपी सांगितली होती ना तिला सुद्धा खूप आवडले. आता जी मी हळवी पाण्यामध्ये भिजत घातली होती ना ती सुद्धा छान बघा अशी जेलसारखी झालेली आहे. पण ही हळवी आहे ना आपल्याला लाडवामध्ये अशीच वापरायची नाहीये. तर त्याच पॅनमध्ये ना एक चमचा तूप घालून घ्यायचंय आणि तुपावरती आपल्याला ही हळवी परत एकदा अशी भाजून घ्यायची आहे. आता परत एकदा का भाजायची, कारण आपण यामध्ये पाणी वापरलं होतं, पाण्याचा जो अंश आहे ना तो पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. आणि तुपावर भाजल्याचं कारण असं की हळवी खूपच चिकट असते, ती पॅनला चिटकू शकते, म्हणून तूप घातलेलं आहे. जर तुमच्याकडे ना तूप नसेल घालायचं तुम्हाला आणि जर तुम्ही नॉनस्टिकचा पॅन जर वापरला वापरणार असाल, कढई वापरणार असेल ना, तर त्याच्यामध्ये सुद्धा भाजून घेऊ शकता. आता हे ना यातला पाण्याचा पूर्णपणे अंश निघाल्यानंतर आहे ना यामध्ये जे कट केलेले ड्रायफ्रुट्स होते ते घालून घ्यायचे. तर आहे ना असे रफली कट केलेले ड्रायफ्रुट्स जे असतात ना दाताखाली आल्यानंतर आपल्या लाळेमध्ये ना मिक्स झाल्यानंतर आहे ना त्याचा प्रभाव आपल्या शरीरावर चांगला पडतो. तर ही सुद्धा आहे ना टीप मला माझ्या आजीने सांगितलेली, म्हणजे शेजारच्या आजींनी. आणि खरं सांगते, काही काही गोष्टी असतात बघा की आपल्याला आहे ना म्हातारे आजी असू द्या किंवा म्हातारी माणसं असू द्या, अगदी सहजपणे सांगून जातात, पण त्यामध्ये ना खूप सारं असं तथ्य लपलेलं असतं आणि जे काही आपल्या आत्ताच्या पिढींना इतकं काही माहिती नसतं. तर असो, आपण त्यांच्याकडून तर शिकून घेणारच आहोत. तर एका साईडला बघा सगळे जिन्नस भाजून घेतले होते, पूर्णपणे थंड झाले. मखाना मखाना सुद्धा आहे ना छान असा चुरचुरीत झाला, सुकं खोबरं छान चुरचुरीत झालं होतं. तर मिक्सरमध्ये ना अगदी बारीक याची पावडर नाही करायची, अगदी थोडंसं आहे ना ओबडधोबड ठेवायचं, जेणेकरून दातामध्ये दाताच्या खाली आल्यानंतर आहे ना त्याचा स्वाद पूर्ण आपल्या जिभेवरती रेंगाळत राहिला पाहिजे. तर इथं बघा पल्स मोडवर आहे ना छान बारीकसर असं वाटून घेतलेले आणि परत हे परातीमध्ये मी काढून घेते. आणि परत आपण जी जेल हळवी जी तुपावरती भाजून घेतली होती ना ती सुद्धा सगळी संपूर्ण काढून घ्यायची आहे आणि या लाडवामध्येच मिक्स करायची आहे. आता इथं बघा जी आपण मेथी दाण्याची पावडर जी बनवली होती ना आणि ती तुपामध्ये भिजत घातली होती, तर त्याचा वापर कसा करायचा आहे ना तो सुद्धा सांगणार आहे. त्यासाठी आहे ना व्हिडिओ कुठंही स्किप करू नका, पूर्ण बघा. म्हणजे ना तुम्हाला अगदी जुने, म्हणजे हे लाडवाची रेसिपी जर म्हणाल ना सत्तर ते ऐंशी वर्ष जुनी आहे ही रेसिपी, कारण त्या आजींचंच वय आहे आत्ता एकोणऐंशी, म्हणजे इतकी जुनी, म्हणजे ही त्यांची ही जी रेसिपी आहे ना ही त्यांच्या सासूबाईंची आहे आणि त्यांनी आहे ना अगदी न चुकता मला ही रेसिपी अतिशय व्यवस्थितपणे सांगितलेली आहे. त्याच्यासाठी ना व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओसाठी एक लाईक जरूर करा. तर इथं ना बघा संपूर्ण जे लाडू झाले ना ते एक किलोचे लाडू एक किलोच्या प्रमाणामध्ये झाले. जर तुम्हाला गूळ कमी आवडत असेल ना तर कमी घालू शकता, जर जास्त आवडत असेल तर थोडासा जास्त वाढवू शकता. आणि इथं ना मी हा घेतलाय जो आपण पुरणपोळीला गूळ वापरतो ना तोच घेतलेला आहे. मला काळा गूळ काय मिळाला नाही, पण तरी सुद्धा आहे ना याच्यामुळे लाडवांना रंग खूप भारी आला. तर गूळ घातल्यानंतर थोडंसं पाणी घातलं होतं बरं का मी, आणि मग आहे ना छान असं मिक्स केलं. अगदी पाक वगैरे करत नाही बसायचा त्याचा. थोड्याशा पाण्यामध्ये ना हा जो पाक आहे ना तो थोडासा स्टिकी होतो आणि लगेच काढायचा आहे. आता यामध्ये जी आपण तुपामध्ये भाजून घेतलेली आणि भिजत घातलेली जी मेथी होती ना ती अशी सा गुळाच्या पाकामध्ये घालून घ्यायची. आता गुळाच्या पाकामध्ये घातल्यानंतर काही जणांना प्रश्न पडेल की मग मेथीचे जे गुणधर्म असतात ते पूर्णपणे निघून जातात का? अजिबात जात नाही. तुम्ही या पद्धतीने ना नक्की ट्राय करून बघा आणि खरं सांगते शंभर टक्के ना तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाहीत, कारण ही खूपच जुनी रेसिपी आहे. आणि थंडीमध्ये बघा मेथीचे दाणे जे असतात ना ते आपल्या सांध्यांवरती काम करतात आणि हळवी जी असते ना ती आपली केस केस आणि स्किन याच्यावर काम करते. त्याच्यामुळे ना दोन्हीचं कॉम्बिनेशन खूपच भारी झालेलं आहे. आता आहे ना हलकं कोमट असताना आहे ना हे मिश्रण जे आहे ना ते शेंगदाण्याच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे. जसं बघा मी हे लाडू बनवायला सुरुवात केली ना तशी तशी आहे ना मुलांची रेलचेल जास्तच वाढायला लागली, कारण सगळ्या जे जिन्नस होते ना खमंग भाजल्यानंतर त्याचा सुगंध आहे ना घरभर पसरला होता. तर हे छान आहे ना मिक्स करून घ्यायचंय. आता याच्यामध्ये ना फ्लेवरसाठी मी एक मोठा चमचा भरून आहे ना वेलची पूड घालून घेणार आहे. माझा छोटा चमचा होता म्हणून दोन चमचे घातलेले आहेत आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचे. तर ला गुळाचं जे मिश्रण असतं ना ते खूपच गरम असतं, हाताला चटका बसू नये ना त्याच्यासाठी मी इथं हे चमच्याच्या साहाय्याने ना एकत्र करून घेते. तर एकाला बघा वास लागलाच आणि तो चमचा घेऊन पुढे आलाच. बरं त्याला सांगतेय मी की थांब जरा, तो काय ऐकतच नव्हता. पण याच्या सुगंधामुळे ना शेजाऱ्या पाजाऱ्यांना सुद्धा कळलं की हे ना हळवी आणि मेथीचे लाडू बनवतीये. आणि त्यांनी सांगितलं सुद्धा बरं का मला, लाडू झाला ना की आम्हाला एक खायला दे म्हणून. पण त्याच्या अगोदर आहे ना घरातलीच भूतं पहिल्यांदा आली. तर मिश्रण थोडंसं गरम आहे तर एक पाच मिनटं ना हे एका साईडला ठेवून देणार आहे मी आणि मग याचे लाडू वळवणार आहे. जर वळवताना थोडासा म्हणजे बाइंडिंग येत नसेल ना याला, तर तुम्ही आहे ना यामध्ये गव्हाचं जे पीठ असतं ना ते थोडंसं तुपावरती भाजूनसुद्धा घालू शकता. पण मला काही गरज नाही वाटली, कारण यामध्ये ड्रायफ्रूट्स घातले होते, शिवाय शेंगदाण्याचा कूट घातला होता, म्हणजे शेंगदाणे भाजून घातले होते. त्याच्यामुळे ना हे लाडू खूपच जास्त हेल्दी झाले होते. आणि थंडीमध्ये आहे ना हे लाडू सकाळी एक जर खाल्ला ना तर तुम्हाला दुपारपर्यंत तर अजिबात टेन्शन राहणार नाही तुमच्या पोटाचं, इतके भारी होतात. तुम्ही सुद्धा आहे ना हे लाडू नक्की ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत, आणि तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची गावाकडच्या रेसिपी.